नमस्कार शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. तर आज आपण बघणार आहोत लाडक्या बहिणीप्रमाणेच लाडक्या भावालासुद्धा आपल्या महाराष्ट्र शासनांतर्गत पैसे मिळणार आहेत. ठीक आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती भेटलीच पाहिजे. ठीक आहे. आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण इतर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. आणि ह्या आनंदाच्या बातमीसाठी एक लाईक तर बनतेच. ठीक आहे. तर हे बघा, व्हिडिओ स्किप करू नका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुम्हाला भेटत राहील. तर हे बघा, Namo Shetkari Yojana आलेली आहे. महाराष्ट्रातील 1 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना योजनेचा चौथा हप्ता कधी वाटला जाणार असल्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला दिलेली आहे. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. ही योजना 2019मध्ये सुरू करण्यात आली होती आणि दिवसेंदिवस तिची लोकप्रियता वाढतच आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील 9 ते 10 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळाला जात आहे. किती? 9 ते 10 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे. तर यासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात. हे पैसे 2,000 रुपयांच्या हप्त्यात वितरित केले विभागले जातात. ठीक आहे. PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकूण 17 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 18 जून 2024 रोजी वाराणसी येथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17वा हप्ता जमा केलेला आहे. लक्षात घ्या, Namo Shetkari Yojana लक्षात घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती घ्या. शेतकरी मित्रांनो, ही माहिती वाचण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही वाचा. आता या शेतकऱ्यांच्या पुढील हप्त्यांची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. केंद्रातील या लोकप्रिय योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधीची योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे. आत्ताच ताबडतोब ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरून टाका. ठीक आहे. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची माहिती कोणी कोणाला सांगत नसते. राज्यातील ही योजना PM किसान सारखीच आहे. पात्र शेतकऱ्यांना राज्यातील नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे Namo Shetkari Yojana ही राज्याअंतर्गत सुरू केलेली आहे. मला तुम्हाला केंद्राची म्हणजे केंद्राची 2, राज्याची 2 असे 4,000 तुम्हाला प्रतिमाही मिळणार आहे. तसा विचार केला तर हे 6,000 रुपये 2,000 रुपयांच्या हप्त्यात वितरित केले जातील. या योजनेचे एकूण 3 हप्ते आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहे.
आता हे बघा, शासनाचा नवीन GR पीक विम्याचा मार्ग मोकळा करताना शेतकऱ्यांना आता दिसत आहे. PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे, एकाच वेळी मिळालेला आहे. आणि गेल्या आठवड्यापासून नमोच्या शेतकऱ्यांना जवळपास 5 ते 6 महिने पूर्ण झालेले आहेत. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता 5 ते 6 हे महिने झालेले आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर आणि लाईक करा. ठीक आहे. आता यामुळे शेतकऱ्यांना सतत चौथा हप्ता आहे. दरम्यान या योजनेचा 21 ऑगस्ट 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची 21 तारखेला 21 ऑगस्ट 24 पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्याची याच्याची माहिती राज्य कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. ठीक आहे, आणखी माहिती वाचा. आज राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या आठवड्यात परळी येथील कृषी महोत्सव माध्यमातून राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना धानाचे वाटप करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आणि मान्यवरांच्या हस्ते आज हप्ता वाटप होणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे राज्यातील 1 कोटी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ही आनंदाची बातमी आहे आपल्यासाठी. ठीक आहे. वास्तविक हा कृषी महोत्सव 2021 ते कृषी महोत्सव 21 ते 25 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. आज दुपारी 1 वाजल्यापासून कृषी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. बाजार समितीच्या आवारात या कृषी महोत्सवाचे नियोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषीमंत्री चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या पुढाकाराने परळीत प्रथमच कृषी महोत्सवाचे नियोजन करण्यात आलेले आहे. यामुळे या महोत्सवाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. ते बघा शेतकरी मित्रांनो, Namo Shetkari Yojana खूप महत्त्वाची योजना आहे. तुम्हाला माहिती नाही, लवकरात लवकर याचा फॉर्म भरून टाका. शेतकऱ्यांचा फायदा जर नाही झाला तर मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही, मला खूप राग येतो, मी आधीच सांगतो. शेतकऱ्यांनो, लवकर नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरून टाका. ठीक आहे, ही योजना राज्य सरकारची आहे. ठीक आहे, आणि मी शेतकरी मित्र भारत सेना तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलत आहे. तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा. तुम्ही जर व्हिडिओ तुमच्या स्टेटसवर ठेवला तर तुमच्या माध्यमातून कितीतरी शेतकऱ्यांना फायदा होईल. ठीक आहे, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना अशी माहिती कोणी पोहोचू देत नाही मित्रांनो. कारण तुम्हाला माहितीच आहे शेतकऱ्यांची किती वाईट अवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपणच आपल्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आज संध्याकाळी 6 वाजता मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येणार आहे आणि एक प्रश्न उत्तर सत्र आपण या ठिकाणी ठेवणार आहोत, जेणेकरून एक प्रश्न उत्तर तुम्ही कमेंटमध्ये मला प्रश्न विचारा आणि मी तुमच्या प्रश्नाचे निराकरण आपल्या प्रश्न उत्तर सत्रांच्या माध्यमातून करणार आहे. ठीक आहे, तर जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो.
आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.